तुम्हाला काय काय बदल जाणवले?
आम्हाला काडीवर माल जास्त आहे.
काढीव माल जास्त आहे.
काडीवर आणि मालाची क्वालिटी चांगली आहे, पानाची कॅनपी चांगली आहे, झाड टवटवीत आहे, मालसुद्धा आता हिरवागार आहे माल, फळाचा स्ट्रोक चांगला आहे, साईज चांगली आहे याला.
हां, बर. आणि फळाचं स्ट्रोक वगैरे सुद्धा एक चांगला आहे, साईज चांगली.
इतका उन्हाचा आता अडोतीस बेचाळीस वर पहा हे जर गेला तरी बी झाडाची म्हणजे क्वालिटी बरी वाटू राहिली.
हो हो आता हां, क्वालिटी चांगली वाटू लागली.
हा
म्हणजे गेली आठ दहा वर्षापासून आपली डाळिंब शेती आहे, त्यामुळे डाळिंबामधले बऱ्यापैकी बारकावे सगळे आपल्याला माहिती आहे.
हा आठ दहा वर्षापासून आहे. हा हा माहिती आहे ना.
आता तुमच्यासोबत तुमच्या काय मित्रांच्या पण बाग असतील या केळीला?
आता मित्राच्या बागा आहे ना बागा, पण इतकं म्हणजे मला माल असा आपण आपलंच नाही चांगलं म्हणायचं, पण मला त्याच्यावरून जाणवतं का बाबा आपला माल त्याच्यापेक्षा चांगला दिसतो, क्वालिटी दिसती.
हां हां, सरस आहे त्यांच्या, सरस आहे. म्हणजे म्हणजे टेक्नॉलॉजी वापरून आपण हां
हा कॅनपी हे केरांचं वापरल्यामुळं आपल्या झाडात बदल वाटू राहिला मला.
बदल वाटू लागला.
हा
आपण बघतोय बघा इथे मोबाईल घ्या थोडं जवळ, की प्रत्येक झाडाला एक नंबर असं सगळं सेटिंग आहे,
एक नंबर क्वालिटी. आणि माल आहेच ना, चांगला माल आहे आणि आपण याच्यावर खूप समाधानी आहे की याच्यावर वापरल्याबद्दल, कारण की आपल्याला जरा थोडा अनुभव आला ना, त्याच्यामुळं आपल्याला
एक नंबर अनुभव आला. आता खालच्या प्लॉटला आपण बघितलं, सोडलं तर लगेच मुळे वगैरे चांगली पण चांगले चाललेले.
हा मुळी चांगली चालू झाली,
म्हणजे एकंदरीत आपण ही टेक्नॉलॉजी वापरून समाधान आहे.
समाधानी आहे याच्यात आपण, कारण की.
ओके साहेब, कंपनीला दिलेल्या माहितीबद्दल.